नमस्कार. मराठी या विषयातील व्यावहारिक व उपयोजित मराठी याबाबत आपण माहिती बघणार आहोत. भाषा आणि जीवन व्यवहार या घटकाबाबत आपण तपशीलवार विचार इथे करणार आहोत. भाषा ही मानवाला प्राप्त झालेली सर्वात मोठी देणगी आहे. भाषा मानवी जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक असून मानवी जीवनाला भाषेशिवाय अर्थ नाही. भाषा ही मानवनिर्मित असते. मानव आपल्या भावभावनांच्या प्रकटीकरणासाठी तसेच मनातील भाव व्यक्त करण्यासाठी भाषेचा आश्रय घेतो. म्हणजेच मानव भाषेतून व्यक्त होतो. अर्थात भाषा हे मानवाच्या आविष्काराचे माध्यम आहे. मानवी जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याचे सामर्थ्य भाषेमध्ये असते. म्हणूनच भाषेला मानवी जीवनाचा अविभाज्य आणि अत्यंत मूलभूत घटक मानलं गेलेलं आहे. भाषा आणि मानवी जीवन हे नेहमी एका समांतर पातळीवर असतात. मानवी जीवन जसे परिवर्तनशील असते तसेच भाषा देखील परिवर्तनशील असते. दर 5 कोसांवर भाषा बदलते, तसेच दर काळानुसार भाषेमध्ये सुद्धा परिवर्तन होत असते. भाषा ही एक संकेत व्यवस्था आहे. भाषा एक संकेत प्रणाली आहे. विशिष्ट शब्दांना विशिष्ट सांकेतिक अर्थ प्राप्त झालेला असतो. या संकेतांना ओळखणे हे भाषेच्या आधारे शक्य होते. भाषा आणि ती वापरणारी व्यक्ती, त्याचा समाज, त्याची संस्कृती हे सर्व एकमेकांवर अवलंबून असतात. म्हणजेच या सर्वांमध्ये परस्परावलंबित्वाचे नाते असते. भाषा, समाज आणि संस्कृती यांना जोडणारा दुवा अर्थातच भाषा व्यवहार असतो. प्रत्येक व्यक्ती ही आपापल्या पद्धतीने भाषा वापरत असते. भाषा जरी समाजाने निर्माण केलेली असली किंवा समाजाची तिला मान्यता असली तरी भाषा वापरताना त्या विशिष्ट भाषेत समाजाच्या कल्पना, धारणा, तेथील सांस्कृतिक परिसर, त्या समाजाची प्रादेशिकता, ती भाषा बोलणाऱ्या विशिष्ट भाषकांचे वय, जात, लिंग इत्यादी घटकांवर भाषा व्यवहार संपन्न होत असतो. म्हणून आत्मनिवेदन आणि आत्मप्रकटीकरणाचे महत्त्वाचे साधन म्हणून भाषेने संपूर्ण मानवी जीवनाला वेढून टाकलेले आहे. आता आपण बघूया भाषेच्या काही व्याख्या. भाषेविषयी अनेक भाषा अभ्यासकांनी आपली विविध मतं मांडलेली आहेत. भाषेचा स्वतंत्रपणे विचार अनेक वर्षांपासून केला जात आहे. भाषा हा स्वतंत्र अभ्यास विषय असून त्यावर विविध अंगाने संशोधन होत आहे. तर आपण यातील काही महत्त्वाच्या निवडक व्याख्या बघूया. डॉक्टर ना. गो. कालेलकर हे असं म्हणतात की मूळ आशयाशी कार्यकरण संबंध नसलेल्या ध्वनिसंकेतांनी बनवलेली समाज व्यवहाराला सहाय्यभूत अशी भाषा ही एक पद्धती आहे. तर पाश्चात्य भाषामीमांसक सायमन पॉटर भाषेबद्दल असं म्हणतात की मनुष्य प्राणी ज्या योगे परस्परांशी विचार विनिमय व सहकार्य करू शकतो अशा कार्यकारण रहित व परंपरागत ध्वनिसंकेतांची व्यवस्था म्हणजे भाषा. एडवर्ड सपीर, कल्पना, भावना, इच्छा दुसऱ्याला सांगण्याचे व स्वतःच्या इच्छेवर असणारे मानवी साधन म्हणजे भाषा. ट्रॅगर असं म्हणतात की मुखावाटे व्यक्त होणारी आणि समाजात सहकार्यासाठी आवश्यक असणारी एक व्यवस्था म्हणजे भाषा. नॉम चॉम्स्की यांच्या मतानुसार अगदी मोजके नियम वापरून अगणित वाक्य तयार करणारी व्यवस्था म्हणजे भाषा. फर्दिनांद सोस्यूर यांच्या मते भाषा ही एक चिन्ह व्यवस्था आहे. ती कोणत्याही परंपरेने तयार झालेली नाही. ती एक सर्वाधिक महत्त्वाची समाजाच्या धारणेसाठी आवश्यक असणारी सामाजिक व्यवस्था आहे. याकोबसन यांच्या मते भाषा ही एक संप्रेषण व्यवस्था आहे. कोणत्याही तऱ्हेचे संदेश पाठवणारी यंत्रणा ही संप्रेषण व्यवस्था असते. कृपा कुलकर्णी म्हणतात की भाषा म्हणजे व्यवहारास प्रवृत्त करणाऱ्या सार्थ व अन्वित ध्वनींचा समूह होय. तर श्री न. गजेंद्रगडकर यांच्या मते यादृच्छिक ध्वनी संकेत यावर आधारलेली आणि समाज व्यवहाराला सहाय्यभूत अशी पद्धती म्हणजे भाषा. तर ग. ब. ग्रामोपाध्ये भाषा म्हणजे साध्या व विपक्षितार्थरहित अशा नादलहरींपासून संपूर्ण व अर्थपूर्ण अशा वाक्यरचनेपर्यंत चढत जाणाऱ्या आकृतिबंधाच्या श्रेणी व त्या सर्वांची मिळून झालेली एकजीव संघटना म्हणजे भाषा असं मत मांडतात. यानंतर आपण जो भाषा आणि जीवन व्यवहार या घटकातील पुढचा मुद्दा बघणार आहोत तो आहे भाषिक संपर्क. मानवाला जगण्यासाठी जशी श्वासाची आवश्यकता असते तशी भाषेचीही आवश्यकता असते. मानव हा समाजशील प्राणी आहे. समाजाशिवाय तो जगू शकत नाही. मानवाची समाजशीलता ही त्याच्या भाषिक आविष्काराशी जोडलेली असते. म्हणजेच मानव स्वतःला व्यक्त करण्यासाठी समाजाचा आधार घेतो. त्याला व्यक्त व्हायचं असतं म्हणूनच तो समाजामध्ये राहणं पसंत करतो. किंबहुना तीच त्याची गरज असते. म्हणूनच माणूस भाषेशिवाय सुद्धा जगू शकत नाही. समाजाने ठरवून दिलेल्या संकेत व्यवस्थेमध्ये माणूस आपला भाषिक व्यवहार संपन्न करत असतो. दैनंदिन जीवन, व्यवहार, शिक्षण, समाजकारण, राजकारण, अर्थकारण, संस्कृती इत्यादी सर्वच भाषेच्या माध्यमातून चालते. समाजाशी संबंधित सर्वच घटकांना भाषा अशा प्रकारे कवेत घेऊन पुढे जात असते. भाषेमुळेच सुरुवातीच्या काळात मौखिक साहित्याचे जतन झाले. त्या साहित्याच्या माध्यमातून आपल्या पुरातन संस्कृतीतील अनमोल असे ज्ञान एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित केले गेले. अर्थातच याद्वारे संस्कृतीचे जतन झाले असे म्हणता येईल. हे कार्य केवळ आणि केवळ भाषेमुळे घडले. भाषा मग ती मौखिक असो अथवा लिखित असो, ती ज्ञान सुरक्षित ठेवण्याचे, त्याचे जतन करण्याचे, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे त्याचे प्रभावी हस्तांतर करण्याचे अत्यंत महत्त्वाचे आणि सशक्त असे साधन आहे. म्हणून कोणत्याही प्रदेशातील भाषा ही त्या प्रदेशाच्या सभोवतालाचे विश्व, तेथील लोकजीवन, लोकव्यवहार आणि लोकसंस्कृती यांचे जतन करत असते. मानवी समाजात जीवन जगत असताना एकाहून अधिक भाषांशी मानवाचा नेहमी संपर्क येत असतो. या भाषिक संपर्काची प्रक्रिया ही अव्याहतपणे घडत असते, कारण कोणत्याही भाषिक समाज हा केवळ त्या एकाच भाषेवर सामाजिक व्यवहार अथवा जीवन व्यवहार पूर्ण करू शकत नाही. अशा वेळी त्याला दुसऱ्या इतर भाषांचा आधार घेणे क्रमप्राप्त ठरते. भारतासारख्या बहुभाषिक देशामध्ये व्यक्तीला दोन किंवा त्याहून अधिक भाषा येत असतात. किमान लौकिक भाषिक व्यवहाराच्या पातळीवर तरी दोन किंवा दोनपेक्षा अधिक भाषांचे ज्ञान मानवाला असते. विविध सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक, कौटुंबिक कारणांमुळे माणूस इतरांच्या संपर्कात येत असतो. विविध समाजाचे लोक एकत्र आले की ते त्यांच्या सामाजिकरित्या त्यांची अभिव्यक्ती होते आणि ही अभिव्यक्त होण्याची प्रक्रिया एका भाषेला दुसऱ्या भाषेशी जोडत असते. प्रत्येक व्यक्ती आपापल्या पद्धतीने भाषा उपयोगात आणत असतो. त्यामुळे ग्रामीण अथवा शहरी भागातील स्त्री अथवा पुरुष यांचे भाषा व्यवहार अत्यंत व्यापक आणि गुंतागुंतीचे झालेले असतात. पुढचा मुद्दा आपण बघणार आहोत, भाषा आणि भाषिक अस्मिता. भाषा आणि जीवन यांचा अन्योन्य संबंध असतो हे आपण पाहिले.
भाषेमुळे माणसं एक दुसऱ्याच्या जवळ येतात, त्यांच्यात सुसंवाद प्रस्थापित होतो, कारण भाषा हे त्यांच्या आविष्काराचे माध्यम आहे. भाषेमुळे मुख्यतः आपल्या मनातील भाव, भावना, विचार प्रकट करता येतात. प्रत्येक व्यक्ती अनेक विचार आपल्या मनात साठवून असतो. त्यांना वाट मोकळी करण्यासाठी भाषा हे एक अत्यंत सहज सुलभ साधन आहे. माणसाचा एकंदर दैनंदिन व संपूर्ण जीवन व्यवहार सुकर आणि सुलभ होण्यासाठी भाषा ही महत्त्वाची भूमिका बजावत असते. भाषेचे जीवनातील हे महत्त्व वेगळे सांगण्याची गरज नाही, कारण प्रत्येकाला काही मर्यादेपर्यंत आपल्या भाषेविषयी प्रेम असतेच. म्हणून भाषा ही अस्मितेची गोष्ट बनलेली आपण अनेकदा पाहतो. अर्थात मानवाने आजवर जी विविध क्षेत्रांमध्ये प्रगती केलेली आहे ती भाषेच्या जोरावर केलेली आहे. इतके भाषेचे सामर्थ्य आहे हे आपण लक्षात घेतले पाहिजे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे मानवाच्या माणूसपणाचे लक्षण भाषा. मानव आणि मानवेतर प्राण्यांमध्ये भाषेमुळेच मोठा फरक करता येतो. भाषेचे प्रभावी माध्यम मानवाजवळ आहे. ते माध्यम मानवेतर प्राण्यांच्या जवळ नसल्यामुळे त्यांच्या संदेशवहनात अनंत अडचणी निर्माण होतात आणि म्हणूनच मानवाने भाषेच्या माध्यमातून आपली प्रगती साधली आहे. कारण भाषेच्या माध्यमातून तो एकमेकांशी आपले विचार व्यक्त करू शकला, त्यातून त्याला चिंतन करणे शक्य झाले आणि म्हणूनच त्याच्या चिंतनाची प्रक्रिया पृथ्वीच्या उगमापर्यंत पोहोचली. भाषा अवगत नसती तर कदाचित मानवाला इतकी प्रगती साधणे शक्य झाले नसते. कारण भाषा ही फक्त संदेशवहनाचे व भाषा व्यवहाराचे साधन नाही, तर ते विचार करण्याचे, चिंतन करण्याचे सुद्धा साधन आहे. या गोष्टी मानवाला शक्य आहेत, परंतु मानवेतर प्राण्यांना या गोष्टी शक्य नाही. म्हणून या सृष्टीतील सर्व सजीवांमध्ये मानव हा सर्वात जास्त प्रगत सजीव मानला गेलेला आहे. पुढील मुद्दा आहे दैनंदिन जीवन व्यवहारातील भाषेचं कार्य. मानवाचे जीवन हे अत्यंत गतिमान असं आहे. त्याच्या गतिमान जीवनामध्ये दैनंदिन सामाजिक व्यवहार संपन्न होत असतो. या व्यवहारांची प्रतिपूर्ती भाषेच्या माध्यमातून होते. सामाजिक जीवन व्यवहारातील पूर्तीसाठी आविष्कार आणि अभिव्यक्तीच्या माध्यमातून भाषेची आवश्यकता निर्माण होते. मानवाला विविध ठिकाणी व्यवहार भाषेच्या माध्यमातूनच संपन्न करावे लागतात. विविध विद्यापीठ, महाविद्यालय, शासकीय निमशासकीय संस्था, ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपंचायत, महानगरपालिका, जिल्हा परिषद इत्यादी क्षेत्रांमध्ये भाषेचा वापर अपरिहार्यपणे करावा लागतो. मुद्रित माध्यमे, दृकश्राव्य माध्यमे आणि आधुनिक प्रसारमाध्यमे इत्यादी माध्यमातून भाषेचा वापर होत असतो. ज्ञानाच्या, संवेदनेच्या व लौकिक जीवन जाणीवांच्या कक्षा रुंदावत भाषा हे विचार विनियोगाचे एक महत्त्वाचे साधन बनलेले आहे. किंबहुना ते साधन अपरिहार्य असेच आहे. म्हणून भाषा ही मानवी समाज आणि संस्कृतीला व्यापणारी अत्यंत पायाभूत अशी गोष्ट आहे. मानवाच्या सामाजिक जीवनात असंख्य जीवन व्यवहार चालत असतात. त्यातील अनेक जीवन व्यवहार हे भाषेच्या माध्यमातूनच साध्य होत असतात. लेखन, वाचन, भाषण, श्रवण यांच्या माध्यमातून मानवाला हे जीवन व्यवहार पूर्ण करणे शक्य होत असते. यानंतर पुढील मुद्दा आहे कार्यालयीन भाषा. विविध कार्यालयांमध्ये, शासकीय कार्यालयांमध्ये जी भाषा वापरली जाते त्याबाबत आपण आता माहिती बघणार आहोत. व्यवहारामध्ये भाषा वापरत असताना भाषेशी संबंधित कौशल्य आत्मसात केल्याशिवाय कोणतेही व्यावहारिक कामकाज पूर्ण होऊ शकत नाही. लेखन, संवाद, भाषण, संभाषण इत्यादी भाषिक कौशल्यांची प्राप्ती केल्यानंतर व्यक्तीला विशिष्ट ठिकाणी वापरायच्या नेमक्या शब्दांची निवड करता येते. एखाद्या विशिष्ट शब्दांमध्ये दडलेला दुसरा अर्थ शोधून सूक्ष्म अर्थ भेद करणे शक्य होते. भाषेचे व्याकरण अभ्यासले असता निर्दोष आणि अत्यंत परिणामकारक रीतीने भाषेचा वापर करणे शक्य होते. त्यामुळे कार्यालयीन कामकाजात आवश्यक असे जे विविध कौशल्य असतात ते आत्मसात केल्यास त्यासंबंधीचा भाषिक व्यवहार उत्तमरित्या पूर्ण करता येतो. मसुदा लेखन, भाषांतर, अर्जलेखन, सारांश लेखन, अनुवाद इत्यादी गोष्टी कार्यालयीन व्यवहारात करत असताना नेमका मुद्दा व मूळ तसेच विविध नवशब्दनिर्मिती ज्ञान माणसाकडे असावे लागते. कार्यालयीन व्यवहारांमध्ये भाषेचा वापर करत असताना पारिभाषिक संज्ञा उपयोगात आणाव्या लागतात.
विविध शासकीय, प्रशासकीय कार्यालयांचे विभाग हे पारिभाषिक संज्ञा वापरत असतात. न्यायव्यवस्था, सचिवालय, संसद, प्रशासकीय विभाग इत्यादी ठिकाणी मराठी व्यतिरिक्त इंग्रजी तसेच हिंदी भाषेचा वापर होत असतो. त्या ठिकाणी इंग्रजी अथवा हिंदीतील मजकुराचा अर्थ लावत असताना किंवा त्या मजकुराचा मराठीत अनुवाद करत असताना त्यात त्या क्षेत्राशी संबंधित पारिभाषिक संज्ञांचे ज्ञान असणे अत्यंत गरजेचे असते. विविध प्रशासकीय संस्था, उदाहरणार्थ सचिवालय, न्यायालय, पोलीस प्रशासन, बँका, सहकारी पतसंस्था, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, शाळा, महाविद्यालये, विद्यापीठ या सर्वच संस्थांमध्ये मराठी, इंग्रजी, हिंदी अशा तीनही भाषांमधील कामकाज चालते. या सर्व कार्यालयांमध्ये लेखणीक, टंकलेखक, अनुवादक, लेखापरीक्षक, व्यवस्थापक, जनसंपर्क अधिकारी, संपादक यासारख्या विविध पदांच्या माध्यमातून कामकाज होत असते. या कार्यालयात कामकाज करत असताना विविध प्रकारचे लेखन करणे आवश्यक असते. ते लेखन करत असताना विषयाशी संबंधित योग्य शब्दांचा चपखल वापर करणे, नेमक्या शब्दांमध्ये मूळ विषय सांगणे, विशिष्ट पत्रांना विशिष्ट भाषेत आणि विशिष्ट संदर्भ देऊन उत्तरं देणं, ही पत्र टंकलिखित करणं, विविध सूचना, माहितीपत्र, जाहीर प्रकटन, निवेदने, आवाहन या सर्वांचं लेखन करणे असे विविध भाषिक कामकाज या कार्यालयांमध्ये चालत असतात. या व्यतिरिक्त विशिष्ट पत्रांना अथवा माहितीला पूर्वसंदर्भ देण्यासाठी किंवा त्या विचारलेल्या माहितीसंदर्भात कायदा अथवा संस्थेच्या घटनेमध्ये काय नियमावली आहे किंवा त्या संदर्भात काय तरतूद आहे याचा अभ्यास करून त्या विशिष्ट पत्रावर कार्यालयीन टिप्पणी द्यावी लागते. हे सगळे कामकाज करत असताना भाषेचा उपयोग केला जातो. मात्र अशावेळी भाषा ही अत्यंत मुद्देसूद, तटस्थ, निसंदिग्ध, औचित्यपूर्ण आणि सर्वच नियमांना धरून असली तर ती परिणामकारकपणे वापरता येते. आजच्या काळात वृत्तपत्र, आकाशवाणी, दूरदर्शन, इंटरनेटवरील विविध प्रकारचे लेखन, ब्लॉग, ट्विटर इत्यादी ठिकाणी भाषेचा वेगवेगळ्या प्रकारे वापर होत असलेला पाहायला मिळतो. या माध्यमातून संज्ञापन, संभाषण, संप्रेषण अत्यंत प्रभावी करण्यासाठी भाषा अभ्यास महत्त्वाचा ठरतो. विशिष्ट ठिकाणी विशिष्ट प्रकारची शब्द योजना, शब्दांची मांडणी महत्त्वाची ठरते. धन्यवाद.